आराधना.
जवाहर रोड, amravati.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सायंकाळच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा गावात अवैध गर्भलिंग निदान करणारा रॅकेट उघडकीस आला आहे. आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांनी संयुक्त कारवाई करत या बेकायदेशीर धंद्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून वापरले जाणारे अत्याधुनिक सूक्ष्म उपकरणही जप्त करण्यात आलं आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा गाव परिसरात अवैध गर्भलिंग निदानाचा धक्कादायक गोरखधंदा सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली आहे. या माहितीनुसार आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांनी संयुक्त पथक तयार करून गुप्त तपास सुरू केला आहे. या तपासात नांजा गावातील पत्र्याच्या शेडमध्ये गुप्तपणे गर्भलिंग तपास करण्यात येत असल्याची खात्री झाली. त्यानंतर पथकाने अचानक छापा टाकत दोन आरोपी केशव गावंडे आणि सतीश सोनवणे यांना ताब्यात घेतलं आहे. तपासात उघड झालं आहे की अटक केलेल्या आरोपींपैकी एक पॅथॉलॉजिस्ट असून दुसऱ्या आरोपीवर तर याच प्रकारच्या अवैध कृत्याचा गुन्हा यापूर्वीही दाखल आहे. छाप्यातून पेनाच्या आकाराचे गर्भलिंग निदान करणारे सूक्ष्म उपक्रम जप्त करण्यात आले. हे उपकरण मोबाईल ॲपशी जोडून गर्भलिंगाची चाचणी केली जात असल्याचे उघड आले आहे. या ठिकाणी तीन पुरुष आणि तीन महिला उपस्थित असल्याचेही पथकाला आढळले. म्हणजेच गर्भलिंग तपास सुरू असतानाच कारवाई झाली आहे. या प्रकरणात दोन मुख्य आरोपींबरोबरच एकूण सहा पुरुष आणि महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून भोकरदन पोलीस पुढील तपास करीत आहेत. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील आमडीत उड्डाण पुलावर पहाटेच्या वेळी भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने एका अनोळखीच व्यक्तीस दिलेल्या जोरदार धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून रामटेक पोलीस अधिक तपास करीत आहेत. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर असलेल्या आमडी उड्डाण पुलावर पहाटेच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडलाय. रस्त्यावरून जात असताना एका अनोळखी व्यक्तीस भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली आहे. धडक ही एवढी भीषण होती की त्या व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झालाय.
स्थानिकांनुसार मृत व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याची चर्चा आहे, परंतु त्याची ओळख अद्याप स्पष्ट झालेली नाही. अपघाताच्या धडकेमुळे त्याचा देह गंभीरपणे विद्रूप झाला होता, त्यामुळे ओळख पटविणे आणखी कठीण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा कर्मचारी आणि रामटेक पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत. पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठविण्यात आला आहे. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलीस उड्डाणपूल आणि महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासित आहेत. धडक देणारे वाहन आणि चालकाची ओळख पटवण्याकरिता पोलीस पथक युद्ध पातळीवर तपास करीत आहेत. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन गावात पती पत्नीचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. किरकोळ वादातून सुरू झालेली ही घटना रातोरात दुःखद शोकांतिकेत बदलली आहे. पत्नीने विहिरीत उडी मारत आत्महत्येचा प्रयत्न केला तर तिला वाचवण्यास गेलेल्या पतीचाही यात बळी गेला आहे. सकाळी आपत्कालीन पथकाने दोघांचेही मृतदेह बाहेर काढले असून या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन गावातील अमोल जगताप आणि त्यांची पत्नी सीमा जगताप यांच्यात बुधवारी संध्याकाळी किरकोळ वाद झाला. घरातील भांडणानंतर क्षणभराच्या रागाच्या भरात सीमा जगताप घरातून निघून गेली आणि काही अंतरावरील शेतातील विहिरीत तिने उडी मारली. हे पाहताच तिचा पती अमोल जगतापही जीवाची पर्वा न करता विहिरीत उडी मारून तिला वाचविण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पाण्याची खोली जास्त असल्याने आणि अंधार वाढत असल्याने दोघेही पाण्यातच बुडाले. या दरम्यान पती पत्नी घरातून बाहेर गेल्याने गावकऱ्यांनी शोधाशोध घेतला असता शेतातील विहिरीजवळ सीमाची चप्पल दिसली. त्यानंतर गावकऱ्यांना संशय आल्याने विहिरीत शोधकार्य सुरू केले, परंतु अंधारामुळे शोध मोहीम ही थांबावी लागली. गुरुवारी सकाळी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काही तासांच्या प्रयत्नानंतर दोघांचेही मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. अमोल आणि सीमाच्या मृत्यूने संपूर्ण स्वासीन गावात शोककळा पसरली आहे. या दाम्पत्यामागे पंधरा वर्षाचा मुलगा आणि बारा वर्षाची मुलगी अशी दोन लहान मुले पोरकी झाली आहे. याबाबत मंगरुळपीर पोलीस पुढील तपास करीत आहेत.
भातकुली तालुक्यात वाळू तस्करीवर कठोर पावले उचलली जात असून महसूल टीम आता पूर्ण सज्ज आहे. नागरिकांनी कोणत्या शासकीय समस्यांसाठी अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही समाधान न झाल्यास थेट तहसीलदार अक्षय मडवे यांच्याशी संपर्क साधावा, अशी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली.
संविधान दिनाचे औचित्य साधत तहसील कार्यालयात उद्देशिकेचे वाचन करण्यात आले आणि नागरिकांमध्ये संविधानिक कर्तव्याची जाणीव जागवली गेली. दरम्यान शेतीविषयक अनुदान वाटप प्रक्रियाही वेगात असून शेतकऱ्यांना आवश्यक ते सहकार्य देण्यासाठी सेतू केंद्र आणि तलाठी कार्यालय सज्ज करण्यात आले. तालुक्यातील कोणत्याही नागरिकाला समस्या असल्यास त्यांनी आधी अधिकारी वर्गाशी संपर्क साधावा. तरीही समस्या सुटत नसल्यास ते थेट माझ्याशी संपर्क साधू शकतात. तसेच वाळू तस्करी विरोधात महसूल विभाग कठोर पावले उचलत आहे. शेतकरी बांधवांनी अनुदानाबाबत काही अडचण असल्यास सेतू केंद्र किंवा तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि आणि त्या सर्वांमध्ये त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व व राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे यांची बंधुता बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज आज दिनांक दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि आणि अधिनियमित अधिनियमित करून करून स्वतःप्रत स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. अर्पण करीत आहोत.
नमस्कार, अ, मी अक्षय गणेशराव मंडवे, तहसीलदार भातकुली म्हणून आता नव्यानेच रुजू झालेलो आहोत. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, आजचा दिवस हा संविधान दिन म्हणून आपण सर्वत्र साजरा करतो. या संविधान दिनाच्या सर्व नागरिकांना, भातकुली तालुक्यातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. या संविधान दिनाच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालयात भातकुली येथे आपण उद्देशिकेचं वाचनसुद्धा केलेलं आहे. या संविधानामध्ये आणि उद्देशिकेमध्ये जे शासनाला अपेक्षित आहे त्या पद्धतीनं सर्व कामकाज हे शासन पार पाडत आहे. तसेच या माध्यमातून नागरिकांना अजून एक गोष्ट गोष्ट मी सांगू इच्छितो की अनुदान वाटप जे आहे शासनामार्फत सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये ज्या लोकांच्या ई के वाय सी प्रलंबित असतील त्या ई के वाय सीकरिता आपण आपल्या लगत गावातील तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, येथे आपण संपर्क साधावा. ई के वाय सी नंतर जे काही आपल्याला लाभ मिळालेला आहे अनुदान, शासकीय अनुदानाचा, तो आपल्या खात्यात जमा होईल. धन्यवाद.
भातकुली तालुक्यात चांगलाच अनुभव आहेत. लोकंसुद्धा या ठिकाणी किंवा एकूणच वातावरण जे आहे भातकुली तालुक्यातील निश्चितच चांगलं आहे. या ठिकाणी सहकार्यसुद्धा या मा माझा जो कालावधी असेल त्या कालावधीत मला सगळ्यांचं सहकार्य निश्चितच मला मिळेल आणि मी सुद्धा संपूर्ण माझ्या जो जे काही कामकाज असेल ते निश्चितच मी पूर्ण करण्याचा, लोकांच्या ज्या काही शंका असतील किंवा जे काही कामकाज असतील ते मी पूर्ण करण्याचा निश्चितच मी प्रयत्न करेल. आणि ते जे कामकाज असेल, नागरिकांनासुद्धा जरी एखाद्या वेळेस कधी काही अडचण आली तर थेट ते माझ्याशीसुद्धा संपर्क साधू शकतात. मी त्यांना या आपल्या तहसील कार्यालयामध्ये वेळोवेळी कार्यालयीन वेळेत मी पूर्णपणे त्यांना उपलब्ध असेल. नागरिकांनासुद्धा कुठल्याही जर शंका असतील कशाच्याही बाबतीत, त्यांचे शेतीविषयक काही प्रश्न असतील, अनुदानविषयक काही प्रश्न असतील, त्यांच्या काही समस्या असतील तर ते माझ्यापर्यंत ते पोचू शकतात.
भातकुली तालुक्यामध्ये.
वाळू तस्करांच्या संदर्भात आम्ही पथकंसुद्धा गठीत केलेले आहेत. आमच्या वेळोवेळी कारवायासुद्धा चालू आहेत आणि यापुढे सुद्धा आम्ही त्या कारवाया अधिक तीव्र करू, जेणेकरून अवैध वाळू तस्करीला आळा बसेल.
ही घटना आहे भोकरदन तालुक्यातील कल्याणी शिवारातील. पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी पारध पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की कल्याणी शिवारातील गट क्रमांक तीनशे सत्तेचाळ मध्ये बेकायदेशीर गांजाची लागवड सुरू आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने येथे छापा टाकला आणि नंदू सिंग जादू सिंग चांदा या आरोपीला रंगेहात पकडलेत. हा आरोपी आर्थिक फायद्यासाठी गांजाची झाडे लावून त्यांचे संगोपन करीत होता असे तपासात निष्पन्न झाले आहे. या छाप्यात पोलिसांनी हिरवट रंगाची आणि उग्र वास असलेली मुळासकट गांजाची झाडे आणि लागवडीसाठी वापरलेली माती असा एकूण दोन लाख चौतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाणे यांच्या तक्रारीवरून आरोपी नंदू सिंग चांदा विरुद्ध एनडीपीएस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने हे करीत आहेत. या कारवाईमुळे अवैध गांजा लागवड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
अं, किती रुपये मुद्देमाल मिळून आलेला आहे, कोण आरोपी आहे, कुठून आणला होता, काय?
अ, गुन्हे शाखा युनिट पाच पथकातील अ, पोलीस अधिकारी अंमलदार अ, पेट्रोलिंग करत असताना अ, कडबी चौकाकडून अ, जाणाऱ्या रस्त्यावर पैलवान शाह बाबा दर्ग्याजवळ एक इसम अ, मरून रंगाची अ, ट्रॅव्हलिंग बॅग घेऊन जात असताना संशयित त्याच्या हालचाली वाटल्यामुळे त्यास अ, पोलिसांनी हटकले असता त्या तो बाग बॅग सोडून पळून जाताना दिसला. त्यावेळेस त्याला ताब्यात घेतला व त्याच्या ताब्यातील बॅग व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या बॅगेतून एकूण आठ पॉईंट शून्य अठ्ठ्याहत्तर ग्रॅम अ, इतका अ, दोन लाख रुपये किमतीचा गांजा अ, मिळालेला आहे. अ, सदर गांजा त्याने कुठून आणला याबाबत अ, त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने रायपूर येथील एका इसमाकडून सदरचा गांजा जो आहे इथे विक्रीकरता आणला असल्याचे सांगितलेलं आहे. त्यावरून अ, सदर इसम मोहम्मद कैफ वल्द मोहम्मद जाफर, वय एकोणीस वर्ष, राहणार गांजाखेत, अ, लाल पत्थर जवळ मोमिनपुरा तहसील यास अ, ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध जरीपटका पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सदरची कामगिरी ही अ, गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. सदर आरोपीकडून एकूण <coughs> दोन लाख दोन हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
नागपूर शहरातील लकडगंज पोलीस ठाण्याच्या पथकाने वीस नोव्हेंबर रोजी पहाटे मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या विक्री होणाऱ्या औषधांचा साठा जप्त केला. औषध निरीक्षक प्रशांत रामटेके यांच्या फिर्यादीवरून ही कार्यवाही सुरू करण्यात आली. Messrs Bhagwati medical stores, Masurkar चौक येथे पंटरच्या सहाय्याने तपास करून मेडिकलमध्ये छापा टाकण्यात आला. आरोपी तुषार अग्रवाल याच्या दुकानातून मोठ्या प्रमाणात गोळ्या, सिरप आणि अवैध औषधांचा साठा जप्त करण्यात आला. त्यातील अनेक औषधांचे बॅच नंबर, मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट खोडलेली आढळली. या ठिकाणाहून दोन लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे एक रुपयांचा मुद्देमाल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली. पोलीस चौकशीत हा माल आरोपी तुषारने आरोपी भरत कुमारकडून विकत घेतल्याचे उघड झाले. त्यानंतर तपास पथक मध्य प्रदेशातील रिवा आणि सतना येथे रवाना झाले. आरोपी शिवेंद्र वर्मा आणि आरोपी आमिर शेख यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एक स्विफ्ट डिझायर कार, पांढरी X U V five hundred, one Rex cough सिरपचे सातशे पंच्याऐंशी बॉटल्स असा एकूण दहा लाख सहा हजार चारशे अठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपींवर कलम एकशे तेवीस बीएनएस सह एनडीपीएस कायदा व ड्रग्ज अँड कॉस्मेटिक्स ऍक्ट नुसार गुन्हा दाखल असून तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नाही, याच्यामध्ये अ, रिवा एम पीमधून दोन आरोपींना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे आणि जे अटक आरोपी आहेत त्या अटक आरोपींकडनं ही माहिती मिळाली आहे की सदर हा माल यू पी उत्तरांचल या ठिकाणावरून अ, आणत होते आणि अ, सदर हा माल अ, रुपये चाळीस पर बॉटल अशा स्वरूपात त्या ठिकाणी मिळत होता आणि त्यानंतर ते जवळपास अडीचशे ते तीनशे रुपये पर बॉटल या ठिकाणी त्याची विक्री करत होता. अशा स्वरूपाचा विराज अ, जे रेवा एरिया आहे, अ, रेवा जिल्हा एम पी या ठिकाणी ह्या मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय केला जातो किंवा इलिगली ह्या कोरेक्स हे विकलं जातं. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास सातशेच्या आसपास बॉटल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे. दोन आरोपी पकडले, त्यामध्ये शिवेंद्र उर्फ शुभू अ, श्रीनाथ वर्मा आणि आमिर मेहमूद शेख असे हे गरोबा मैदान अ, या ठिकाणचे आहेत आणि हे लोक त्या ठिकाणावरून अ, म, हे बॉटल्स विकत घेत होते आणि त्या ठिकाणी थांबत होते आणि तिथून हा व्यवसाय चालवत होते. त्यांच्याकडून ह्या बॉटल्स रिकव्हर केलेल्या आहेत. अजून जवळजवळ सातशे बॉटल रिकव्हर झालेल्या आहेत आणि सदर आरोपी हे जवळपास उत्तरांचल ह्या एरियातून हा माल खरेदी करत होते आणि या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करून अ, जे लोक दारूऐवजी किंवा नशेसाठी अ, या कोरेक्सचा वापर केला जातो. आरोपीकडून सगळा टोटल मुद्देमाल जवळपास दहा लाखाचा मुद्देमाल आपण आतापर्यंत ताब्यात घेतलेला आहे आणि ऑपरेशन थंडर पॉईंट टू याच्या अंतर्गत माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मोहीम सुरू आहे आणि अजून याच्यामध्ये नक्कीच आरोपींची वाढ होईल आणि आम्ही शेवटपर्यंत अ, त्या ठिकाणी आरोपींपर्यंत पोहोचू.
amravati शहर हे स्वच्छ हवेचे शहर म्हणून ओळखले जाते, परंतु या शहरातील पश्चिम मुस्लिम बहुल भागात जावेद नगर प्रभाग सोळा कचऱ्याचा डोंगर उभा राहिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून महानगरपालिका आपल्या कचरा वाहनांचे कंटेनर याच ठिकाणी रिकामे करतात. यामुळे संपूर्ण परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. या मार्गावरून लहान मुले, महिला, कामगार आणि शाळा कॉलेजला जाणारे युवक रोज जातात, परंतु त्यांना नाक दाबूनच या रस्त्यावरून जावे लागते. आरोग्याच्या दृष्टीनेही हा गंभीर धोका आहे. डास, माशा, जंतूंची संख्या वाढली असून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. नागरिकांनी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी दिल्यात, मीटिंग्स झाल्यात, फोटो सेशन झालेत, आश्वासने दिलीत, परंतु प्रत्यक्ष कारवाई मात्र काहीच दिसली नाही. नागरिकांचा एकच सवाल, स्वच्छ amravati सुंदर amravati चा नारा फक्त कागदोपत्री, प्रत्यक्षात काम कधी होणार? या गंभीर कचरा प्रश्नावर महानगरपालिका प्रशासन लक्ष देणार का, किंवा हा नारा केवळ घोषणापुरताच राहणार?
स्वच्छ amravati सुंदर amravati हा नारा आपल्या amravati शहराला दिला जातं आणि महाराष्ट्रातून सर्वात जास्त शुद्ध हवेचं ठिकाण हे amravati मानलं जातं. मात्र आपली amravati खरंच स्वच्छ आणि सुंदर आहे का हेच बघण्याकरता आज सिटी न्यूजची टीम दाखल झालेली आहे पश्चिम मुस्लिम बहुल भागातील प्रभाग क्रमांक सोळा मध्ये. आपण बघू शकता या ठिकाणची काय सध्या परिस्थिती झाली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महानगरपालिकेच्या जे आहे तो स्वच्छता विभागाच्या गाड्या या ठिकाणी संपूर्ण कचरा खाली करण्याकरिता येतात. यालाच लागून एक नागरिक वस्ती आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे तर कचऱ्याचं साम्राज्य तयार झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात येथील नागरिकांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होताना आपल्याला दिसून येत आहे. काही नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजशी सुद्धा संपर्क साधला, तेच जाणून घेण्याकरिता आज आम्ही या ठिकाणी पोस्ट क्रमांक सोळा आहे, जावेदनगर परिसरातील हा नाला आहे. या संपूर्ण नाल्याच्या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने कचरा टाकण्यात आलेला आहे. आपण जर एकंदरीत बघितलं तर या ठिकाणाहून फक्त पाचशे मीटर अंतरावर कंपोस्ट डेपो तयार करण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण शहराचा कचरा टाकला जातो. मात्र महानगरपालिकेच्या गाड्या त्या ठिकाणी न जाता याच ठिकाणी संपूर्ण प्रकारचा कचरा खाली करत आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला असेल, नागरिक असेल, लहान बालकं असेल या ठिकाणाहून ये जा करीत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या जीवितावर आणि आरोग्यावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या स्थानिकांनी आमच्या सिटी न्यूजशी संपर्क साधला. आम्ही त्याच ठिकाणी या सध्या आपण उभा आहोत आणि काही नागरिकांशी आपण या संदर्भात चर्चा सुद्धा करणार आहोत. काय नाव आपलं? क्या
मेरा नाम शेख दानिश शेख अकील, जावेद नगर रहवासी हूँ मैं. यहाँ पे कचरे की वजह से इतनी तकलीफ है कि कचरे की वजह से जंगली कुत्ते, उसके बाद में गंदगी, पूरे शहर की गंदगी मतलब इस एरिया के अंदर आ रही है. मतलब गंदगी के लिए तो ये हटाना ज़रूरी है. आयुक्त साहब से हमारी निवेदन है कि ये हटाओ, इसको बंद करो. यहाँ पे भी इंसान लोग रहने वाले हैं. सामने में मस्जिद है, बाजू में मंदिर है. नमाजियों को तरास, हर चीज़ को तरास, घर का दरवाज़ा खोले के बाहर आना चालू, मरे मरे जानवर आते हैं यहाँ पे. उसके बाद में छोटे छोटे बच्चों का स्कूल जाना आना जाना चालू रहता, लेडीज आती लेडीज जाती. ये इसके वजह से बहुत तकलीफ हो रही है, पूरे मोहल्ले वालों को तकलीफ हो रही है, सभी को तकलीफ हो रही है.
आपने कभी मनपा से
मनपा से मनपा जब सर थे अपने आयुक्त साहब थे, वो नाम उनका नहीं नहीं
आपने निवेदन दिया था,
महाराज के बच्चे इनके मंसूर
हाँ
तो
मामू के नवासा
सर को
कुछ कार्रवाई वगैरह कार्रवाई का, कार्रवाई वगैरह हुई थी जब?
फवासा सब वापस चले जाते.
सर जब कोई कार्रवाई नहीं हुई थी, उनका राउंड भी नहीं हुआ, तो उनसे एक मांग किए थे हमने कि आप आके सिर्फ एक बार प्लीज राउंड आपकी सिर्फ राउंड कीजिए.
जी जी
तो राउंड के भी बारे में कुछ नहीं हुआ, राउंड भी उनका हुआ नहीं. फिर एक छोटा सा राज सोशल फाउंडेशन है, उन्होंने किया था तो उनसे बंद हो गया था पूरे मोहल्ले वालों के साथ के साथ में.
जी जी बराबर.
अभी हमारी ये मांग है कि अब ये बंद करना है, यहाँ पे गंदगी बंद. उसके बाद में उसके वो जंगली कुत्ते पैदा हो जा रहे हैं बाहर के, इधर उधर के कुत्ते साइड ये साइड में आते हैं, छोटे बच्चों का जाना आना, स्कूल जाना, मस्जिद में जाना, वो सब बंद हो जा रहा है. तो ये सरकार से इससे मांग है हमारी आयुक्त साहब से कि इसको बंद कराए, इस पर एक्शन ले कोई ना कोई.
क्या बताएंगे?
यह ये कहता बच्चे जाते हमारे मदरसे के अंदर, छोटे छोटे इनके लिए नाती नवासे कुत्तों को देख के वापस चल जा रहे भाई.
बराबर बराबर.
इसके वजह से पूरी
जब पढ़ने लिखने वाले बच्चे पूरे घर को बैठ जा रहे, कहाँ से शिक्षण मिलेगा उनको? यहाँ तो देखो, ये हम तुमको बता रहे, यहाँ से कल से एक भी गाड़ी नहीं आएंगी, ये बता दे रहा मैं.
क्या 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 बताएंगे?
अपन बांधकाम कर
नहीं, अगर गाड़ी अगर आना चालू रही तो फिर अब हमारे को कुछ ना कुछ करना पड़ेगा कार्रवाई.
आई तो हम गाड़ी नहीं आने देंगे इधर,
हाँ, उसके लिए हमारे को कार्रवाई कुछ ना कुछ करना पड़ेगा या तो फिर कुछ ना कुछ करना ही पड़ेगा.
हम खुद करेंगे फिर.
वापस देखो, यहाँ से नजदीक है, फिर भी यहाँ पे कचरा डाल के आए.
फिर भी यहाँ पर कचरा डाल रहे हैं आप, तो बोलो हम क्या करें आप.
पहले भैया बंद कर देते, उधर डाल रहे थे वो.
रुक जाओ तुम, रुक जाओ.
लो चांद भाई.
मंसूर खान अफजल खान.
क्या तकलीफ हो रही है यहाँ पे कचरा?
तकलीफ हमको ये है कि हमारे बच्चे यहाँ से मदरसा जाते हैं, स्कूल जाते हैं, यहाँ कुत्ते खड़े रहते हैं, काटते हैं. अरे कचरे के वजह यहाँ पूरे कुत्ते रह रहे हैं, यहाँ
बोलो ना, बोलो.
कचरे के वजह पूरे कुत्ते रह रहे हैं, यहाँ मरे हुए जानवर डाल रहे हैं यहाँ पर, उससे तकलीफ और हमको ज़्यादा. बात से मंदिर है यहाँ, मस्जिद है, दोनों है यहाँ पर, इसके वजह पूरी तकलीफ है हमको ये रोड से.
बरोबर.
ये गाड़ियाँ बंद होना हमको.
अ, नक्कीच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांना त्रास होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे आणि यावर जर कोणता तोडगा निघाला नाही तर आम्ही या महानगरपालिकेच्या कचऱ्यांच्या गाड्या इथून येऊ देणार नाही, असा पवित्रा सुद्धा या ठिकाणी नागरिकांनी घेतला आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत रहा citynews amravati.